साहेब नमस्कार.
ए शाण्या, हप्ता देतो का टाकू तुला जेलमध्ये?
ठीक आहे साहेब. साहेब मोजूनच दिले आहेत.
जय महाराष्ट्र साहेब.
कलेक्शन सुरू आहे ना?
खाजे.
शंभर कोटी नाही झाले तर जेल, लक्षात असू द्या.
हो करतोय साहेब.
देशमुख डोक्याला शॉट देतोय.
हे काढ चल.
साहेब आताच दिला ना तुम्हाला हप्ता.
आठ टाकू का तुला?
काय साहेब बोंबील पकडताय, काहीतरी मोठा मासा पकडा की.
तू काय स्वतःला बोंबील समजतो का रे? हा?
मोठा मासा, मोठा मासा, मोठा भाई.
अहो देशमुख साहेब, मनसुखचाच बंदोबस्त करतोय आम्ही.
आता तर मोठा मासा जाळ्यात अडकेलच.
आहे साहेब, तुम्हाला बोललो होतो ना मोठा मासा पकडा. किती दिवस साहेब बोंबलावर भागवणार आहे?
काय मासा मासा करतो रे? आता एक मोठा शार्क ताडक मारतील, बघशीलच तू. चल पेग बनव.
घ्या.
एक मोठी बातमी आहे. मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर सापडलेल्या सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये एक संशयित व्यक्ती मध्ये जाताना दिसला होता. प्रकरणावरती एनआयएकडनं कसून तपास सुरू आहे.
हे काय झालं?
दोन दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळतंय ज्यावेळेला सीसीटीव्ही बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी. अर्थातच अंबानी
नमस्कार साहेब.
तुम्ही तुम्ही जरा बाहेरच थांबा.
ठीक आहे ठीक आहे.
व्यक्तीच्या चालीवरनं
साहेब, आता आपणही अडकणार का?
ते एच आर डिपार्टमेंट घरकोंबड्याचं आहे. खाजेलाही त्यांनीच घेतला. त्याचा तो बघेल, आपल्याला काय.
सर्वसामान्यांकडून हप्ते लुटण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा.